सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय, पेन्शनधारकांसाठी उत्तम भेट. तर चला पाहूया कोणती भेट आहे. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय आहे, पेन्शनधारकांना उत्तम भेट आहे. जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील एखाद्याच पेन्शन प्राप्त होत असेल तर ही बातमी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने निवृत्ती वेतनधारकांसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय दिले आहेत, जे प्रत्येक पेन्शनरला माहीत असणे खूप महत्त्वाचे आहे. हा निर्णय पेन्शन आणि पगाराच्या दुरुस्तीशी संबंधित आपले अधिकार स्पष्ट करतो, परंतु या निर्णयाची योग्य माहिती फारच कमी लोकांपर्यंत पोहोचली आहे. सरकारच्या इच्छेवर अवलंबून नाही, तर हा एक अधिकार आहे. जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्यास नियमानुसार पेन्शनचा हक्क असतो तेव्हा ते पेन्शन मिळविणे आवश्यक असते. ही भेट नाही, परंतु आपल्या मेहनती आणि सेवेचा परिणाम आहे. पगार आणि पेन्शन दुरुस्ती एकमेकांशी जोडल्या गेल्या आहेत. मान्य कोर्टाने असेही म्हटले आहे की पगाराच्या पगारामध्ये आणि पेन्शनमधील दुरुस्तीमध्ये बदल बदलू शकत नाही. जेव्हा जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढतो तेव्हा त्यानुसार पेन्शन देखील वाढली पाहिजे. किमान पेन्शन मर्यादा. निर्णयानुसार पेन्शनची रक्कम मूळ पगाराच्या कमीत कमी पन्नास पर्सेंट इतकी असावी. हे किमान स्तर निश्चित केले गेले आहे जेणेकरून पेन्शनधारकांना न्याय मिळेल. आर्थिक ओझे उद्धृत करून सरकार पेन्शन थांबवू शकत नाही. पेन्शन देण्यामध्ये आर्थिक ओझे आहे असा सरकारचा तर्क होऊ शकत नाही. निवृत्तीवेतनधारकांच्या हक्कांचे रक्षण करणे ही सरकारची जबाबदारी आहे आणि हे कोणतेही आर्थिक कारण म्हणून टाळले जाऊ शकत नाही. अनावश्यक प्रकरणे टाळणे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारला अनावश्यक खटल्यातून टिकून राहण्याचे आणि निवृत्तीवेतनात अडचणी निर्माण करणाऱ्या धोरणांपासून दूर राहण्याचे निर्देश दिले आहेत. हे निवृत्तीवेतनधारकांना दिलासा देईल आणि त्यांच्या समस्या कमी करेल. पेन्शनमध्ये सुधारणा देखील आपला हक्क आहे. वेळोवेळी पेन्शन वाढविण्याचा आपला अधिकार देखील आहे. ती भेट किंवा कृपा मानली जाऊ नये. सरकार ही सुधारणा कारणास्तव टाळू शकत नाही. कर्नाटक हायकोर्टाचा आदेश, जीवन प्रमाणपत्र आणि पेन्शन सुरक्षा. अलीकडेच माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिला आहे की जर पेन्शनने आपले जीवन प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन थांबविण्यापूर्वी बँकेला त्या व्यक्तीच्या घरी जावे लागेल. Thank you.